अजून दोन आहे.
अजून आहेत मध्ये. एवढे सारे खेकडे आपल्याला आज भेटलेत.
ते बघ, चावतात बघ कसे काय.
हा ना, ते छोट्या खेकड्यांना मारणार रे. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरणी कशी बनवतात म्हणजे जी खेकड्यांची ती दाखवणार आहे आणि नदीमध्ये आपण लावायचे कसे किंवा ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण व्हिडिओला आता सुरुवात करू. चला, 2 लिटरची बॉटल असते म्हणजे स्प्राईटची वगैरे मोठी, ती बॉटल घ्यायची आणि हिला आम्ही ना कापलं आहे. जी झाकणकडची बाजू असेल तिला घेतलं आहे. ही काय दुसरीचं काय काम नाही जास्त. आणि त्याला हे उभे असे ना लाईनमध्ये कापणार आता ते. तर हे सर्व कापून होऊ दे, मग पुढे दाखवतो.
घालणार ना इथं त्या बरणीत.
कर कर नंतर बघूया, लावताना बघूया.
हे
आला अमर. मित्रांनो, हे अशा प्रकारे आता कापून घेतले आणि आता तो बघा, तो मोठा डब्बा आहे साहिलच्या हातामध्ये, त्याला आपल्याला हे लावायचं आहे आता.
कुठल्या आहे ते वाट लावून टाकला. ते तोडूया थांब आधी.
मित्रांनो, हे असं एक कॅन आहे आणि या बाजून त्याला होल मारला आहे. इथे आपल्याला ते बॉटलचं लावायचं आहे, ते आता बनवलं ते. आणि या बरणीला असे होल मारून ठेवायचे का तर आतमध्ये पाणी जे जातं ते बाहेर येण्यासाठी.
आधी बघ. तुझ्या कसं वाटली कसं.
अजून कापूया की?
हं?
अजून कापूया की?
हा. बाटली मोठी झाली की.
मोठी झाली की?
बॉटलची साईज वाढवली आणि याला इथून होल मारले, इथून फक्त तार वगैरे लावून तो फिट्ट करून घेणार ते.
चुकीची टाकल्या आपण तार ना. आपले होल्ड आहेत ना.
हे बघा बरणी रेडी झाली आहे आता. याला रशीसुद्धा आहे आणि या साईडला दगड बांधलेत, कारण ते वेटवरती ठेवलं ना तर मग बरणी आतमध्ये डुबून राहते त्यासाठी. आणि रशी का बांधली आहे तर साईडला बांधून ठेवता येतं कुठेही.
आता ही नेऊन आपण नदीमध्ये लावायचे आहेत. आज 2 बरण्या लावायचे आहेत. सॉरी, व्हिडिओ बंद होता. मित्रांनो, आपल्याला हे 2 बरण्या लावायचे आहेत, ही एक आणि ही एक आहे. आणि त्यामध्ये पण आज आपण टाकणार आहोत कोंबड्याची आतडी. एका भरणीमध्ये आपल्याला त्यावेळेला खूप सारे भेटले होते खेकडे. आज बघू आपण. मित्रांनो, आपण अगोदर तिकडे लावली होती बरणी, त्यामध्ये आपल्याला खेकडे भेटले. आता आम्ही तिकडे खाली चाललो आहे, त्या पुलाच्या खाली तिकडे पुढे जाऊन लावणार आहेत.
गेलाच नसतो. चालेल, लावला की चालू जाईल. ते सांगतो तुला.
माझी पप्पा आता बोलतो.
कोण पप्पा सांगून तुम्ही येऊच नका म्हणून कालच सांगितलं. काय बोलले माहिती? आता टाइम झाला ना, तुम्ही लक्ष्मी पूजन आणि व्हायचं ना, आता नको, पाऊस आला तेव्हा पाऊस आला, पाऊस आला, तर तुम्ही येऊच नका. आणि मग तुला फोन लावला, जाऊया. तुला फोन लावला, परत लावला, गेला, परत फोन आला. काय बरोबर आहे, आता उद्या येऊ.
ही तयारी केली नाही हो.
हे पण पागल घेऊन निघालेला तेवढं त्याचा परत फोन आला.
हा,
तू तिकडे जरी गेलास ना तरी आम्हाला पागरे घेऊन जा.
मी आज गेलो तर जाणार कुठं पण, मला कंटाळा आलाय.
मी पांगरी वेगवेगळं झालं ना.
मित्रांनो बघा किती मस्त वाटतं एकदम. चला पटापट जातो, कारण ते लोक पुढे जातात आहेत. आणि याच्यावरून पाय खूप घसरतो, कारण शेवाळी आहे दगडांवरती खूप. पडलो तर आता कपडे नाही, आता परत मगाशी भिजून आलो नदीवरून. हा,
आता हे टॅली लागतात ना मग.
तू कशामध्ये करणार आहे जॉब त्यावर आहे.
भेटेल त्याच्यावरती आता काय पैसे करून ठेवतो. हा.
कसे आहे, उगाच पैसा वेस्ट करतोस. <laughs>
बाटली किती आहे प्रवीणदा?
मित्रांनो, या ठिकाणी बघा पाणी किती आहे, इकडे खूप आहे. आम्ही 10 ते 15 मिनटात चालत आलो आहे, एवढ्या खालीपर्यंत आलो नदीने.
हे कुठं टाकायचं?
सगळ्या दोन्ही तिकडेच
कुठं?
चालेल.
मित्रांनो या ठिकाणी आपल्याला लावायचे आहे, कारण पाणी तिकडे पुढे खूप खोल आहे, खूप म्हणजे डुबायला होईल एवढं पाणी आहे पुढे, त्यामुळे आपल्याला इथेच लावायचे आहेत. आता मी पुढे जात नाही आहे कारण पडलं वेळ तर मोबाईल पडेल. भरणी कशी बनवतात ते दाखवलं. आता भरणी लावताना सुद्धा ते वरती जे वेट ठेवलं आहे, जर वेट नसेल तर तुम्ही दगड वगैरे ठेवलात तरी चालतो वरती.
बघ तिकडे लांब जोर काय जय बजरंग बली की.
सकाळी पुन्हा यायचं एवढं खाली
कातळ कुंडीच्या चाळ्या जे काय असेल तेवढं कासर सगळ्यात आतमध्ये घुसवून टाक आमच्या ह्याच्यात. आणि जो रात्री कोण काढेल त्याच्या अंगात येऊन देतो. होय ना साई? बघ बघ कशी टाकतात बघ.
असे टाकतोय.
हा
<laughs> हा जुगाड बघा, उतरायची गरज नाही. डुबेल काय कधी?
बोलणार बघ ती कशी बुडत ती बघ हळूहळू. बुडली बघ,
मित्रांनो बघितलं ते दगड अगोदरच बांधायचे, हे चांगले फायदे आहेत, उतरावं लागत नाही.
बुडला बुडला
त्याने लांबूनच फेकली, हळूहळू बॉटल आपली डुबली खाली.
गेली आत.
आणि ते रशीने फक्त बांधून ठेवायचं असं, जेणेकरून वाहून जाऊ नये म्हणून.
रात्री फिरल तिथं आहे ना अजून भेटणार. हा त्याच्यासाठी पिशवी वेगळी ठेवा लागेल.
काय
त्याला बोलतो साईडला ह्याच्यात भेटतील तर भेटतील, पण आपण फिरू तेव्हा भेटतील ना तेव्हा ते वेगळे ठेवावं लागतील.
रात्री जाणार आहात तुम्ही? रात्री जाणार आहेत?
बघू हा काय बोलतो तो.
मी आलो तरी कंटाळा आलाय.
हा
अरे बाबा,
झाला
पहिला तू येणार म्हणून आम्ही जाणार.
चालू झालं ना?
आता झाला. मित्रांनो एक बरणी आपण तिकडे लावली आणि या ठिकाणी आपल्याला आता एक लावायचे. पुढे गेलो तर भिजणार मी.
त्यालाच पाहिजे काय काय बांधलायस तू?
ना
बुडत नाही ते बरोबर.
थांब थांब पलटी मारूया. थांब पलटी चुकीची आली ना आपली.
राहून दे, राहून दे.
व्यवस्थित ठेव दगड, दगड पडणार. याला आता हे नव्हते दगड आतमध्ये, त्यामुळे वरती दगड ठेवलेत आणि इथे बांधून ठेवलेत या साईडला.
चलो मित्रांनो, आम्ही दोन्ही भरण्या लावल्या आहेत आणि आम्ही आता चाललो आहे घरी. तर उद्या सकाळी येऊन बघू किती भेटतात वगैरे आपल्याला खेकडे. खेकड्यांचा आपला हा सेकंड व्हिडिओ आहे. हे कुठून, इथूनच आहे काय?
कुठनं जाऊ तेच बोलतो.
मित्रांनो, सकाळी सकाळी आता लवकर उठलो आहे आणि आम्ही चाललो आहे आता नदीवरती आपले डबे काढायला. चला, आजच्या भरणीमध्ये काय भेटतं बघू आपण. पहिल्यासारखं कडियावारा सुटत नाही ना जोरात, हळूहळू आहे, थोडं थोडं थोडंच आहे. हा, तिथे काय आहे रे पाईप?
होते बत्तास तरी होते ताई.
सगळं आपण मोठं मोठं धरलं ना.
ते काहीतरी हे होतं ना
तेच ते
तिकडे आणि दुसरं काहीतरी.
ते हे ते घोळसाचा फवार.
हा, तेच बोललो.
मित्रांनो, या ठिकाणी एक भरणी आहे आपली, पण आपण पुढे अगोदर जाऊन येऊया. पुढे अगोदर आहे ती काढूया.
इथनं जर साईल गेला असता ना तर एक दोन तरी आपण खर्चा पकडलेला तो.
तुम्ही बावडीच्या इथून गेलात, तिकडून गेला तुम्ही?
नाही, सापट खालना गेला. साईल तिकडे जाऊया की इकडे आणूयात बरणी?
हा.
बरणी इकडे आणूया ना. इकडं आणि वरती गेली पाहिजे.
हा मित्रांनो, साहिल जातोय आतमध्ये ती जो डब्बा आपला आहे भरणी ती काढायला.
ह्याला साई एवढाच ह्याला सगळी पोरं उठून आहे ना 6 वाजता पातेला घ्यायचा पोरं रे पहिली पातेला घ्यायचा आणि ही थंडी चल 7:30 झाले.
8 वाजता टाका.
हा इकडे येतोय.
जात नाही मी पुढे.
हे त्या बैलात घेऊन बांधा बरोबर.
हा
हाय की
कोण काढून नेलं की काय? खलान म्हणजे का घेऊन गेलं कोणतरी मग काढून?
काढला नाही.
हा कोणतरी काढला नाही,
काढला.
हा?
काढला नाही कोणतरी. कारण हे खलान म्हणजे खेकडे गेले होते आतमध्ये.
एक तुझा नाही एकच आहे. मला रात्री जाम
पण रात्री एवढ्या लवकर नाही जाणार, त्याच्यानंतरच जातात ना.
तर एक हिरवी एवढं काय ती बाटली झाली काय माहिती.
एक थोडी एवढं खाणार. मित्रांनो यामध्ये खेकडा फक्त एकच आहे, कारण कोणीतरी काढलंय सर्व. कारण जे आपण खाण्यासाठी टाकलं होतं ते खेकड्याने पूर्ण खाल्लंय, पण खेकडाच नाही आतमध्ये. याचा अर्थ कोणीतरी काढले सर्व. मित्रांनो आता इथे जी आहे ती काढून बघूया. त्यामध्ये पण वाटत नाही काय असेल, कारण ती वरने काढली म्हणजे ही सुद्धा काढली असणार त्याने.
साहिल तू दगड आतमध्ये घुसून ठेवलेला, एक आत दगड घुसून ठेवलेला असते
हा काय
दगड त्याच्यावर काय म्हणतात
वर ठेवलं होतं की आतमध्ये टाकलेलं
हा एक घुसवून ठेवले ती तशीच आहे ना.
काय माहित, तुला माहित.
काय संडासला येतात ना बाबू आणि
एवढ्या खाली थोडी जाणार आहेत
हा ते ह्या ना
तिकडे गांगणवाडी.
पकू नको बरोबर बाहेर येत.
यामध्ये आहेत, चल बस झाले.
त्यात पण भेटले ना.
मित्रांनो याच्यामध्ये आहेत, आवाज तर येतोय. एक बरणी फक्त आपले कोणतरी काढली आज. वारा बघा किती सुटलाय, कडिया वारा. बॅड लक आज, बॅड लक.
लकी आहे बघ.
तिच्यात पण भेटले असते रे. हे बघ त्यालाच विचारायला,
चालतील ना खेकड्या त्या?
चालतात मग.
त्याच्यात काय तो एक पळाला बघ, एक पकड,
जाऊन दे सोडून बाकी.
बारकी आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
त्याच्यात लय आहे पण बारके छोटे छोटे आहेत.
11, 12, 13, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21,
आहे अजून.
22, 23.
22, 23, 24, दोन पडला, 25. मित्रांनो एका डब्यात 25 भेटले खेकडे, 25. हे बघा एका डब्याचे खेकडे आहेत 25.
ते बघ सव्वीसावी आणि पकडतो.
आणि ती 26वी एक खाली पडली होती, तिला पकडून टाकतोय पुन्हा.
घर त्यातली
26 खेकडे एका डब्यामध्ये.
ते किती आहेत ठेवलेले आहेत तसेच आहेत की?
अरे मग तो डब्बा पण भरतो तर मग किती झाला असतं. त्या उगाच आपण तिकडे खाली लावला. याच्यामध्ये एकच राहिली होती, बाकी कोणीतरी काढला सर्व.
शेंगाळी आहे त्याच्याकडे. कळली.
मित्रांनो एका डब्यामध्ये आम्हाला 26 खेकडे भेटलेत आणि एक डब्बा कोणीतरी काढला आपला, त्यामध्ये फक्त एक खेकडा होता, तो पण आता गेला होता असणार.
वरला इथंच टाकून ठेवूया. परत आणूया आता ते.
कुठे ठेवूया डबल?
टाकूया.
मस्त, पण एका डब्यामध्ये भेटले. चला आता जाऊया घेऊन सर्व.
त्या
मित्रांनो आम्ही बरण्या वगैरे काढल्या आणि आता चाललोय घरी.
कपडे काढायचे.
एका बरणीमध्ये आपल्याला काहीच नव्हतं भेटलं, कारण कोणीतरी काढली, कोणतरी फुकट खाली येऊन काढून घेऊन गेलाय, काहीच मेहनत नाही अशी. एका बरणीमध्ये आपल्याला चांगले भेटले, म्हणजे 25 ते 26 काय ना, 26 भेटले.
वरतीच जायला थंडीचे.
नाही, आपण काल लावलं ना डबा त्याच्या वरच्या.
राहतील असं वाटत नाही. खाऊन खातील एका
अरे बार छोटेच आहेत ना सर्व, छोट्या छोट्या राहतील असं.
ते शेंगाडले झाले.
तर हे बघा
अजून दोन आले.
अजून आहेत मध्ये एवढे सारे खेकडे आपल्याला आज भेटलेत.
ते बघ चावतात बघ कसे एका.
हा ना, ते छोट्या खेकड्यांना मारणार रे.
टपात्या वतलेल्या आहेत ना. टपात्या वतलेल्या आहेत ना.
मारणार ते बारक्या खेकड्यांना, ते एकमेकाला चावतायत. मित्रांनो आज आपल्याला एकाच बरणीमध्ये 26 खेकडे भेटलेत आणि एक बरणी आपली पूर्ण रिकामीच होती, कारण एकच होता त्यामध्ये. कदाचित ती कोणीतरी काढून नेली असणार, कारण त्यामध्ये जे आपण त्यांना खायला ठेवलं होतं ते पूर्ण खाल्लेलं होतं, याचा अर्थ खेकडे होते त्यामध्ये. आणि आता बाकीचे सर्व खेकडे घेऊन आलो एका डब्यामध्ये, तर ठेवलेत ओतून. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. बाय.